नमस्कार मित्रांनो, मी Darshan Deshmukh पुन्हा एकदा लय दिवसानंतर, 6-7 महिन्यानंतर कमीत कमी मी माझ्या व्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करून राहिलो. तर आज व्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे असं आहे की आज आहे भाई श्रुतिकाताईसोबत आमचा शूट. तर यूट्यूबसाठी एक लय खतरनाक व्हिडिओ येणार आहे. तर आम्ही सगळेजण एका ठिकाणी जमा झालेलो आहे. तर चला, तुम्हाला दाखवतो. आपल्यासोबत पाहून घ्या कोण आहे भाई. लय दिवसानंतर माझ्या व्लॉगमध्ये अमन काळेचं सहर्ष स्वागत आणि तू पण माझ्या व्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करू शकतो सगळ्यांचं.
नमस्कार अमन, <laughs> नमस्कार मी मित्रांनो, तुमचं सहर्ष स्वागत करतो.
नाही, भुलला तू, भुलला का? ते असं नव्हतं यार, काहीतरी असं
नमस्कार मित्रांनो, मी अमन काळे, तुमच्या व्लॉग, दर्शनच्या व्लॉगमध्ये तुमचं ताकद सहर्ष स्वागत.
ते लय दिवस झाले, व्लॉगची कशी सवय बंद झाली ना आता, सवय नाही ना. तर चला, आपल्यासोबत आज कोण आहे दाखवतो मी तुम्हाला. विदर्भाची श्रुतिकाताई आज आपल्यासोबत आहे बाई.
खतरनाक,
खतरनाक मोठे मोठे सेलिब्रिटी लोक आपल्यासोबत आहे आज. तर चला, हे पाहून घ्या बाई, हे श्रुतिका ताई आहे आपल्यासोबत. माझ्या व्लॉगमध्ये पहिल्यांदा आलं ताई. आणि
भावी ॲक्टर.
भावी ॲक्टर, उत्कृष्ट ॲक्टर. हा, अरे अरे ए. तर माझ्यासोबत या दादांचं कॅरेक्टर राहणार आहे. तर तुमचं नाव सांगून द्या.
मंगेश.
मंगेश दादा, आम्ही कॉलेजमध्ये सोबत होतो. मंगेश दादा, तुम्ही पाहून राहिले भाई, माझ्यासोबत कॅरेक्टर आहे यांचं आणि आम्ही कॉलेजमध्ये होतो सोबत. लय दिवस म्हणजे वर्षानंतर आज भेट झाली आमची. कसं वाटलं तुम्हाला माझ्यासोबत?
मस्त.
लोकांना चांगलं नसतं वाटत माझ्यासोबत भेटून, पण तुम्हाला कसं वाटलं?
चांगला.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जडते मान मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. तर मेन हिरोचे जे कॅरेक्टर आहे ते आमचे दादा करणार आहे.
What's up, guys?
Vishal, what's up guys, what's up guys. आणि आमचे वर्कशॉप <laughs> आणि आमचे DOP दादा पण इकडे कॅमेरा घेऊन निघालेले आहे. तर चला, मला घेऊन गेला.
रहोगे तुम दिन भर तो पहले धो के लाया.
हाँ.
फिर ये एक पलटी.
हाँ.
फिर ये दूसरी पलटी.
ओके.
ठीक है, ये है नागपुर और ये है अमरावती.
वा आ मेरी जान. हाय भाई, दुपट्टा बांधण्याचा कला. तर चला चला चला.
हा लावन कोंगवा जो आहे फक्त असा करून.
तर पाहून घ्या, श्रेयस सोळंके सुद्धा आपल्याला जॉईन झालेला आहे आपल्या व्लॉगमध्ये.
हे आपले अहोभाग्य.
अहो भाग्य म्हणजे लय लय मोठे भाग्य. असं व्यक्तिमत्व भेटणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. तर याच्यावर दोन शब्द अमन काळे बोलन अशी मी त्याला विनंती करतो. हा.
खूप इच्छा होती बोलायची, पण याला बघून माझे
त्याला बघून शब्द तोंडातून निघतच नाही ना सर, निघतच नाही. काय बोला काय नाही, तर इतकं मोठं व्यक्ती म्हणजे ते शब्दाला लाज वाटते अशी म्हणायची त्याच्याबद्दल. हा तू दे रे चहा पिधर दिले. पे पे पे.
पण कसं मुक्या जनावरांची बद्दुआ घेत नाही भाऊ.
मुका जनावर.
आता दर्शन भाऊची रावस एंट्री होणार आहे. ते समोरची नाही, दर्शन भाऊ मागची आहे.
भांग करायला ये म्हटलं माय.
भांग करा. हम पेश करना जा रहे हैं एक संगीत. परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के परदेसी.
ठीक आहे, उलटा बाबा. समोर असं लावायचं. तर एकदा पण असं वा. अरे समोर नको येऊ, इथंच थांब.
इसको
वो बोलते हैं आलू गुंडा रस्सा. वाव ना.
प्रोडक्शन वाले हे का आपले श्रेयस सोळंके, प्रोडक्शन मॅनेजर?
हाँ, बोलो.
अच्छा चलो, तुमच्याबद्दल कंप्लेंट आहे लागू.
अरे जलने वालों की दुआ है.
<laughs>
सिटी लाईनच्या
सिटी लाईनच्या 10 करोडच्या डीलसाठी.
नाशिकल्या सिटी लाईनच्या 10 करोडच्या डीलसाठी. नाशिकल्या सिटी लाईनच्या 10 करोडच्या डीलसाठी.
लय मेहनत लागते का हो सर?
बापरे, पसीना पसीना हो गया.
हो ना.
ऍक्टर है ना भैया, डायलॉग नहीं.
तर 50% जवळपास शूट झालेला आहे. सगळेजण थकले बाई. आता वेळ आहे नाश्त्याचा, छानपैकी नाश्ता करूया. समोसा, कचोरी, चटणी. पूर्णपणे आमचा शूट कंप्लीट झाला बाई. सगळेजण लय थकलो होतो, लय भयानकपणे. तर नंतर लॉग करायला माझ्या लय जीवावर आलं, उभंही नव्हतो होत माझ्याकडून. तर हे प्रोडक्शनचे जे हे आमचे मॅनेजर आहे, ओ प्रोडक्शन मॅनेजर, नाश्ता केला तर आता संध्याकाळी याच्याकडून जेवण आहे आम्हाला प्रोडक्शनच्या इकडून. तर जेवण करायला घेऊन जाणार आहे आता हे. हा.
कोण आहे मॅनेजर?
नाही, आपले श्रेयस सोळंकी मॅनेजर आहेत आपले.
तेच म्हटलं, तेच.
तेच नाही, आता जेवण करायला घेऊन जाणार आहे मस्त, कारण की थकलो आहे लय भयानक.
करणं तर दिले पाहिजे मायापर्यंत.
ते काही असो.
प्रोड्युसर देईन तर खर्च.
आर्टिस्ट बुक तर द्या गेले ना. काही असो, बाकी सांगा बा.
मग कधी खतम कधी करू लागलो? लोकांना वल्ली मजा येते ना.
<laughs> अबे बस झाला आता. किती दिवसानंतर लॉग टाकू राहिले का मी?
लोक म्हणते काय
प्रोड्युसर को कॉल करू क्या? प्रोड्युसर
लोक काय म्हणते माहिती आहे? अबे, ते अमन दाखव ना म्हणते.
प्रोड्यूसर का कॉल लगा, खाने के लिए पैसे भेजो कर 200-300 रुपए.
प्रोड्युसर को कॉल लगा के खाने के लिए पैसे बुला.
अच्छा नहीं लगता रे भाई. तर लय दिवसानंतर आज लॉग म्हणजे टाकून राहिलो मी. तर काही असं काही होतं नाही नवीन कंटेंट वंटेंट करायला, जिवारी लय येत होतो काही. तर आता हळूहळू करू सुरुवात जरा लॉगले. येत जाईल लॉग दोन दोन तीन तीन दिवसाआड, दोन दोन दिवसाआड. तर भेटू आपण नेक्स्ट लॉगमध्ये, अजून लवकरच भेटू. आता तुम्हाला एवढी वाट काही पाहा लागणार नाही लॉगसाठी. तर लवकरच भेट होईन आपली नेक्स्ट लॉगमध्ये. तर चला, असंच मला सबस्क्राईब करा आणि खूप शेअर करा. तर भेटूया.